नमस्कार मित्रांनो, काय आहे, niteshrane हे कुठलीही गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट घडली की त्यांचा एक प्रकार सुरू होतो. काय आहे तो प्रकार? तर hindu आणि मुस्लिम. विषय असा आहे की कुठल्याही गोष्टीला ते मुस्लिमांकडे नेऊन ठेवतात. हे आपण बऱ्याचशा वेळेला बघितलेलं आहे. पण माझा प्रश्न असा आहे की niteshrane जिथे राहतात तिथे मुस्लिम नाही आहेत का? किंवा हे काँग्रेसमध्ये होते तेव्हा मुस्लिमांच्या कार्यक्रमाला जात नव्हते का? तेव्हा यांचं रक्त हिंदुत्ववादी नव्हतं का? का भाजपमध्ये आल्यावरच ते हिंदुत्ववादी बनले? हा खरा महत्वाचा विषय. कदाचित माझ्या बोलण्याचा राणे समर्थकांना राग येऊ शकतो, पण मला हे म्हणायचं आहे की hindutva म्हणजे नक्की काय, याची व्याख्या काय आहे? पूर्वी जे संत महंत होऊन गेले त्यांची हिंदुत्ववादी व्याख्या काय होती, हे आज खरं तर समजून घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं हे आज कोणीही समजून घ्यायला तयार नाही. फक्त hindu मुस्लिम या एका गोष्टीवर सगळं राजकारण चालू आहे. मालवणामध्ये मुस्लिम नसतील का? ते काही त्यांचे रीतिरिवाज पाळत नसतील का? मग niteshraneंना मालवणातील मुस्लिम का दिसत नाहीत? किंवा त्या मुस्लिमांबाबत niteshrane कधीच काही का बोलत नाहीत? हा खरा मुद्दा आहे. खरं तर त्यांनी त्यांच्या सिंधुदुर्गात, मालवणात, कोकणात जे मुस्लिम समाज घुसलेला आहे ना, त्यांना त्यांनी खरं तर बाहेर काढायला पाहिजे किंवा hindutva काय आहे हे त्यांना समजवायला पाहिजे, पण ते तसं करत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपमध्ये स्वतःचाही अल्पसंख्याक सेल आहे ज्याच्यामध्ये असंख्य मुस्लिम आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे का की भाजपमधले मुस्लिम हे हिंदुत्ववादी आणि hindu आहेत आणि इतर जे मुस्लिम आहेत ते मुस्लिम हिंदुत्ववादी नाहीत किंवा hindu नाहीत, असं काही त्यांना सुचवायचं आहे का? तुम्हाला काय वाटतं की असं सुचवायचं आहे का नाही? कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू नवीन विषयासह, तेव्हा मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.